राज्यामध्ये ज्या प्रमाण ज्या पद्धतीमध्ये शहरी नक्षलवाद वाढत चालला होता, ज्या पद्धतीमध्ये नक्षलवादाच्या माध्यमातून तरुणांना गुमराह करण्याचं काम चाललं होतं, विचारधारा बदलण्याचं काम चाललं होतं, संविधान बदलणारे सांगितल्याचं काम चाललं होतं, ते निश्चितपणे आता कुठेतरी थांबेल.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार प्रसाद लाड. सर, काल विधानसभेत आणि आज विधान परिषदेत दोन्ही सभागृहात जनसुरक्षा विधेयक मंजूर झालंय. याचा भविष्यात कसा फायदा होईल आणि या विधेयकाविषयी नेमकं काय?
निश्चितपणे त्याचा फायदा होईल. राज्यामध्ये ज्या प्रमाण ज्या पद्धतीमध्ये शहरी नक्षलवाद वाढत चालला होता, ज्या पद्धतीमध्ये नक्षलवादाच्या माध्यमातून तरुणांना गुमराह करण्याचं काम चाललं होतं, विचारधारा बदलण्याचं काम चाललं होतं, संविधान बदलणारे सांगितल्याचं काम चाललं होतं, ते निश्चितपणे आता कुठेतरी थांबेल. आणि ज्या पद्धतीमध्ये नक्षलवादाच्या माध्यमातून, शहरी नक्षलवादाच्या माध्यमातून देशाला, राज्याला कुठेतरी खिळखिळीत करण्याचं काम होत होतं, ते आता बंद केलं जाईल.
आपल्या राज्यात अनेक कायदे आहेत, त्यामुळे इतर काय अजून कायदे आणण्याची गरज नाही असं मला वाटतं, अशी टीका अंबादास दानवे यांनी काल केली होती.
ज्या अंबादास दानवेंनी मी सुरक्षा विधेयकावर बोलताना सुरक्षा विधेयकाला विरोध केला, याचा अर्थ त्यांचा लेफ्टिस्ट चळवळीला, नक्षली चळवळीला सहभाग होता, त्यांचा पाठिंबा आहे असं मी मानतो. त्यामुळे मी त्यांचा निषेध करतो. त्यांनी सभात्याग केला त्याचा निषेध करतो. आज एवढं मोठं बिल जेव्हा सभागृहात आलं त्यावेळेला ह्या लोकांनी सर्वांनी तिथे सभागृहात थांबून चर्चा करून करायला पाहिजे होतं. हे बिल आणताना पस्तीस लोकांच्या समितीसमोर हे बिल गेलं होतं. त्या समितीने मान्यता दिल्यानंतर ते बिल आलं. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत मांडलं, मुख्यमंत्र्यांनी सभागृहात भूमिका मांडली. त्यानंतर जर अशा प्रकारची भूमिका जर विरोधी पक्ष घेत असेल तर हे लेफ्टिस्ट चळवळीचं चळवळीचा पाठिंबा देतात, एवढं मी त्या आपल्या माध्यमातून सांगतो.
सर, पण उद्धव ठाकरे म्हणतात की या विधेयकात नक्षलवाद असा कुठलाच शब्द नाही, इथे फक्त कडवा कडवी डावी विचारसरणी असाच शब्द आहे.
कडवी डावी विचारसरणी म्हणजेच नक्षलवाद आहे. उद्धव ठाकरेंना आता शिकवणी घेऊन सांगावं लागेल.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.